राज्यामधील या चार बाजार समित्यांमध्ये सध्या लाल आणि पोळ कांद्याला मिळतोय 4000 रुपयापेक्षा जास्त बाजारभाव. राज्यामध्ये उन्हाळ कांद्याला देखील या तारखेनंतर दर कडाडणार. कांदा निर्यातीमध्ये सध्या झालेली घट, देशांतर्गत कांदा बाजारात घसरलेली कांद्याचे बाजारभाव, याशिवाय उत्पादन खर्चा इतकाही दर यावर्षी कांद्याला न मिळाल्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलेला आहे. कांदा बाजारभाव वाढीसाठी सर्व वातावरण पोषक असताना कांदा दर हे त्या ठिकाणी 20 रुपयाच्या वर जायला त्या ठिकाणी मागत नाही. काही बाजार समित्यांमध्ये त्या ठिकाणी लाल कांदा आणि पोळ कांद्याला 4000 रुपयांच्या वरती बाजारभाव मिळतोय. एकूणच कांद्याची जी काय वाढतं उत्पादन आहे हे लक्षात घेऊन सरकारनं योग्य तो निर्णय घेणं आवश्यक होतं. मात्र निवडणुकीमध्ये सततचं जे काय बदलणारं निर्यात धोरण होतं यामुळं भारताची आंतरराष्ट्रीय कांदा बाजारामध्ये पत ढासळली आणि याचाच फायदा पाकिस्तान आणि चीन या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी घेतला आणि परिणामी भारताचं मार्केट हे त्यांनी त्या ठिकाणी काबीज केलं आणि परिणामी भारत हा त्या ठिकाणी बॅकफुटवरती आला. येत्या काळात कांद्याला दर हे नेमके कसे असू शकतात याविषयी सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, कांद्याचे जे काही दर आहेत ते कांद्याचं लागवड क्षेत्र, मार्केटमध्ये होणारे कांद्याची आवक, यासोबतच कांद्याची परदेशामध्ये होणारे निर्यात या सर्व गोष्टींवरती त्या ठिकाणी अवलंबून असतात. एकंदरीत सध्या जर का राज्यामधील ज्या बाजार समित्या आहेत कांद्याच्या, मग त्यामध्ये लासलगाव कांदा मार्केट असेल, पिंपळगाव बसवंत असेल, याशिवाय सोलापूर असेल, मुंबई, पुणे, कळवण, नाशिक, आळेफाटा, ओतूर यासारख्या बाजार समित्यांमध्ये सध्या उन्हाळा कांद्याला 20 रुपयाच्या वरती बाजारभाव मिळतानाचं चित्र एकंदरीत त्या ठिकाणी दिसतंय. याशिवाय जे काय नाशिक विभाग आहे या नाशिक विभागामधील ज्या काय बाजार समिती आहे मग त्यामध्ये चांदवड असेल, याशिवाय कळवण असेल, याशिवाय त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत आणि लासलगाव असेल, इथं लाल आणि पोळ कांद्याला जवळपास 4000 रुपयांच्या वरती बाजारभाव मिळतोय. एकंदरीतच या जो काय बाजारभाव आहे तो बाजारभाव आता लाल कांदा आणि पोळ कांद्याला वाढलेला आहे. परंतु जो काय उन्हाळ कांदा आहे तर उन्हाळ कांद्याला अजूनही बाजारभाव 20 रुपयाच्या वर जायला त्या ठिकाणी मागत नाहीयेत. शेतकरी मित्र हो, राज्यामध्ये रब्बी हंगामात सरासरी 5.5 लाख हेक्टरवरती कांदा लागवड होते. गतवर्षी विक्रमी 6.5 हेक्टरवरती कांदा लागवड त्या ठिकाणी झाली होती. यंदा आज अखेर 73,581 हेक्टरवरती कांदा लागवड झाली आहे. 15 नोव्हेंबर ते 15 जानेवारी हा कांदा लागवडीचा मुख्य हंगाम असतो. त्यासाठी सप्टेंबर अखेरपासून दिवाळीपर्यंत कांदा रोपे त्या ठिकाणी टाकली जातात. यंदा ऑक्टोबरच्या शेवटच्या आणि नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात पाऊस असल्यामुळे कांदा रोपांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्यामुळे लागवडीसाठी रोपांचा तुटवडा जाणवतोय. कांदा बियाण्यांचे दर हे प्रति किलो त्या ठिकाणी 2500 ते 3000 रुपयाच्या दरम्यान होते आणि एकराला जवळपास 3 किलो त्या ठिकाणी बियाणं लागतं. पहिल्यांदाच त्या ठिकाणी आता रोपं खराब झाल्यानंतर दिवाळीनंतर पुन्हा रोपं टाकावी लागली आणि रोप लागवड योग्य होण्यासाठी सरासरी जवळपास 2 महिन्याचा काळ त्या ठिकाणी लागतो आणि त्यामुळे डिसेंबर अखेरीस लागवडी त्या ठिकाणी गती येईल अशी शक्यता आहे. डिसेंबर अखेर जवळपास 80% लागवडी होतात, परंतु यंदा डिसेंबर अखेर जेमतेम 40% लागवडी होतील आणि फेब्रुवारीपर्यंत लागवडी सुरू राहतील असा अंदाज त्या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिगुळे यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. एकंदरीतच कांदा लागवडीबाबत बाजारभाव नसल्यामुळे शेतकरी आता उदासीन आहे. जवळपास यंदा वर्षभर कांद्याला 10 ते 15 रुपये त्या बाजार राहिला आहे. काही काळासाठी 10-12 दिवसांसाठी हा जो काही बाजार आहे तो 20-22 रुपयापर्यंत गेला होता, परंतु कांद्याला उत्पादन खर्च इतकाही त्या ठिकाणी दर मिळत नसल्यामुळे कांदा लागवडीबाबतीत शेतकऱ्यांमध्ये सध्या उदासीनता दिसून येत आहे.
त्याचं रोपाचं नुकसान झाल्यामुळे रोप पुन्हा टाकावे लागली, त्यामुळे रोपाच्या नुकसानीसाठी सुद्धा शेतकऱ्यांना भुर्दंड सहन करावं लागले. गहू असेल, मका असेल, हरभरा असेल या पिकातून त्या ठिकाणी चांगले पैसे मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी नाईलाजाने कांदा लागवड करावी लागते अशी माहिती जे काही शेतकरी आहेत त्यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. एकंदरीत आपण जर का बघितलं तर यावर्षी त्या ठिकाणी कांद्याचं जे काय लागवडीमुळे उत्पादन आहे ते सुद्धा त्या ठिकाणी कमी असणार आहे आणि परिणामी सध्या मार्केटमध्ये कांद्याची जी काही टंचाई ती देखील त्या ठिकाणी निर्माण झाली, कारण लाल कांदा आणि उन्हाळा कांद्याची आवक देखील त्या ठिकाणी कमी झालेली आहे. परंतु या असं सगळं असताना बाजारभाव नेमके का वाढत नाही हे पाहणं त्या ठिकाणी फार महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच काय की त्या ठिकाणी जी काय निर्यात आहे ती पूर्ण क्षमतेने जर का सुरू जर झाली तरच त्या ठिकाणी भारताचा कांदा भारताबाहेर जाईल आणि परिणामी परकीय चलन भारतामध्ये येऊन त्या ठिकाणी कांद्याच्या दरवाढीसाठी त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात मदत होऊ शकते. परंतु हा जो निर्णय आहे हा सर्वस्वी त्या ठिकाणी केंद्र सरकारचा असून केंद्र सरकार याच्याबाबत त्या ठिकाणी लवकरात लवकर पावलं उचलून त्या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची जी काय आताची सध्याची परिस्थिती आहे ती परिस्थिती त्या ठिकाणी दूर करायला त्या ठिकाणी प्रयत्न करेल अशी त्या ठिकाणी अपेक्षा आहे.